Anant koti ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आपण दुर्गाष्टमीबद्दल जा जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला दुर्गाष्टमी असणार आहे. दुर्गाष्टमी देवीला समर्पित आहे. या दिवशी देवीची पूजा केल्याने सुख समृद्धी शांती मिळते. दुर्गाष्टमी उपवास करणे खूप चांगले आणि शुभ मानले जाते. या दिवशी देवीची पूजा करतात धूप दीप नैवेद्य दाखवून देवीची आरती केली जाते. श्री दुर्गा सप्तशती पाठ घरोघरी केले जातात. आपल्या घरातील कुलदेवी कुलस्वामिनीची काही सेवा नकळतपणे चुकून आपल्याकडून राहून गेली असेल तर तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या घरी दुर्गा सप्तशती पाठ करून सेवा करू शकता. यावर्षी शुक्रवारीच दुर्गाष्टमी आल्यामुळे अजून महत्त्व प्राप्त झाले आहे. या तिथीला देवी आणि महालक्ष्मी यांची एकत्रित कृपा आपल्यावर या सेवेमुळे होऊ शकते. तुम्ही कुलस्वामिनीच्या फोटो किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करून कुंकवाचा अभिषेक देवीला करू शकता. महालक्ष्मी अष्टकम म्हणत देवीची सेवा आराधना करून करू शकता. श्री सुक्तम म्हणत देवीच्या श्रीयंत्राचे, फोटोचे किंवा मूर्तीचे पूजन तुम्ही करावे. ही सेवा कुलस्वामिनीला आवडणारी सेवा आहे. दुर्गाष्टमीला देवीला अकरा लवंगा ज्या परिपूर्ण आहेत त्या देवीला अर्पण कराव्यात. अर्पण करताना देठाकडील भाग देवीकडे आणि फुलाकडील भाग आपल्याकडे असावा. शक्य असेल तर रात्री उपवास सोडताना एखादी सवासण जेवू घालावी. दुसऱ्या दिवशी लवंगा तुम्ही वापरात घेऊ शकता. दुर्गाष्टमी ही शुक्रवारी असल्यामुळे दुय्यम योग या कुलस्वामिनीची सेवा करण्यासाठी जुळून आला आहे. तुम्ही नक्कीच या संधीचे सोने करा. कुलस्वामिनी ही आपल्या घरातील वंशाची रक्षण करणारी, सुख समाधान देणारी आईच असते. तिची मनोभावे पूजा करून देवीचा आशीर्वाद तुम्ही घ्या. आशा करते मी दिलेली माहिती आपणास उपयुक्त ठरेल. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडली असेल माहिती तर शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.